मित्रांनो, एक एकत्र हिंदू कुटुंब आहे, त्यामध्ये वडील आहेत आणि दोन भाऊ आहेत. वडिलांनी त्यांचं वय झालेलं असल्यामुळे त्यांच्या एकत्र कुटुंबाच्या मिळकतीची, त्यासोबतच त्यांनी स्वतः खरेदी घेतलेल्या एका जमिनीचे वाटप करण्याचे ठरवले. त्या वाटपामध्ये दोन मुलं आणि वडील यांच्या आपसात बैठक झाली, ते एकत्र बसले आणि त्यामध्ये असं ठरलं की जो एक भाऊ आहे तर त्या एका भावाला जास्तीचं क्षेत्र दिलं गेलं आणि जो दुसरा भाऊ आहे त्या दुसऱ्या भावाला एकत्र कुटुंबाची जी मिळकत होती त्यातलं कमी क्षेत्र दिलं गेलं आणि त्यासोबतच वडिलांनी जी स्वतः मिळकत कमवलेली होती तर ती मिळकत जी आहे ती दुसऱ्या भावाला दिली गेली. म्हणजे एका भावाला वडिलार्जित मिळकतीचं क्षेत्र जास्त आणि दुसऱ्या भावाला वडिलार्जित मिळकतीचं क्षेत्र कमी आणि त्याचं इक्वल व्हावं म्हणून वडिलांनी त्यांच्या स्वतंत्र मिळकतीचं एक रजिस्टर मृत्यूपत्र केलं. रजिस्टर मृत्यूपत्र करीत असताना ज्या ज्या फॉर्मॅलिटी कराव्या लागतात त्या सर्व फॉर्मॅलिटी केल्या गेल्या, जसं की मेडिकल सर्टिफिकेट असेल. आपल्याला माहीत आहे की जेव्हा आपण एखादं रजिस्टर मृत्यूपत्र करतो, एखादं नोटरी मृत्यूपत्र करतो, कारण मृत्यूपत्राचं रजिस्ट्रेशन हे रजिस्ट्रेशन ऍक्टच्या कलम 17 प्रमाणे कंपल्सरी नाही, त्याचं रजिस्ट्रेशन नाही केलं तरी चालतं, परंतु त्याचा सातबाराच्या उतार्यावर अंमल घेत असताना नंतर न्यायालयातून आदेश घ्या वगैरे असं सांगितलं जातं, खूप सारे कॉम्प्लिकेशन वाढतात. त्यामुळे जनरली आम्ही रजिस्टर मृत्यूपत्र करावं असं प्रेफर करतो, असा सल्ला देतो. तर रजिस्टर मृत्यूपत्र केलं गेलं, दोन साक्षीदार घेतले गेले, मेडिकल सर्टिफिकेट घेतलं गेलं आणि वडिलांनी जे त्यांची स्वकष्टार्जित मिळकत आहे ती त्या दुसऱ्या ज्याला कमी क्षेत्र दिलेलं होतं वडिलार्जित मिळकतीमधील, तर त्याला ते स्वकष्टार्जित मिळकतीचं मृत्यूपत्राद्वारे ती मिळकत दिली गेली. आपसामध्ये गोडीचे संबंध होते, सर्वजण व्यवस्थित राहत होते आणि या गोष्टीला साधारणपणे 10-15 वर्ष होऊन गेली आणि त्यानंतर वडील मयत झाले. विशेष म्हणजे तो जो मृत्यूपत्राचा दस्त वडिलांनी केलेला होता त्या मृत्यूपत्राच्या दस्तामध्ये जो दुसरा भाऊ होता ज्याला वडिलार्जित मिळकतीमधील क्षेत्र जास्त दिलेलं होतं त्याची सुद्धा एक साक्षीदार म्हणून सही होती. त्यानंतर 10-15 वर्षानंतर त्या दुसऱ्या भावाला ज्याला वडिलार्जित मिळकतीमधील जास्त क्षेत्र दिलं गेलेलं आहे त्यांना मिळकतीचा मोह सुटला. त्यांनी त्यांना मिळालेली काही क्षेत्र हे इतरांना विक्री करून टाकलेलं होतं, त्यांचं क्षेत्र कमी झालं, त्यामुळं त्यांच्या मनामध्ये मोह निर्माण झाला आणि त्यांनी जे मृत्यूपत्रानं एका भावाला जे क्षेत्र दिलेलं आहे ते मृत्यूपत्र चॅलेंज केलं. ते मृत्यूपत्र बेकायदेशीर आहे, ते मृत्यूपत्र फसवून केलेलं आहे, मृत्यूपत्र करताना वडील आजारी होते वगैरे वगैरे आरोप करून त्यांनी केस जे आहे ते करण्याचं ठरवलं. मित्रांनो, अशा स्वरूपाची केस कायद्याने चालते का?
न्यायालयामधून अशा प्रकारचे 10 ते 15 वर्ष झाल्यानंतर मृत्युपत्र रद्द ठरवून मागता येतं का, याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट कैलास नाईक. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जेव्हा एखादा दस्त दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये रजिस्ट्रेशन ॲक्ट 17 प्रमाणे कंपल्सरी रजिस्ट्रेशन जे दस्त आहेत त्याच्यासोबतच जे नॉन रजिस्ट्रेबल डॉक्युमेंट्स आहेत की ज्याची कंपल्सरी नोंदणी करणं आवश्यक नाही, ते सुद्धा जर दस्त जर दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये नोंदणी केले गेले तर तो दस्त हा रजिस्टर्ड डॉक्युमेंट होतो, म्हणजे नोंदणीकृत केलेला दस्त होतो. आणि अशा स्वरूपाचा नोंदणीकृत केलेला दस्त जर माननीय न्यायालयामध्ये जाऊन रद्द ठरवून मागायचा असेल तर त्यासाठी कायद्यामध्ये मुदत देण्यात आलेली आहे आणि त्या मुदतीमध्येच आपण त्या दस्ताला चॅलेंज करू शकतो. जर का मुदतच दिलेली नसली असती लेजिस्लेचरने, कायदे मंडळाने, तर कितीही वर्षापूर्वी झालेले जे डॉक्युमेंट्स आहेत ते चॅलेंज केले गेले असते की त्यावेळी त्यांची परिस्थिती तशी होती किंवा त्यांच्यावर फ्रॉड झालेला होता, त्यांना फसवण्यात आलेलं होतं वगैरे वगैरे. म्हणून याला कुठंतरी लगाम घालण्यासाठी लिमिटेशन ॲक्ट आहे, म्हणजे मुदतीचा कायदा आहे. आणि त्या मुदतीच्या कायद्यामध्ये कोणत्या गोष्टीसाठी केस दाखल करण्याची किती मुदत आहे याबद्दल सविस्तरपणे दिलेलं आहे. आर्टिकल्स दिलेले आहेत, सेक्शन्स दिलेले आहेत. तर त्या अनुषंगानं जेव्हा आपण कोणताही रजिस्टर्ड डॉक्युमेंट हा बेकायदेशीर आहे असं ठरवून जाहीर होऊन मिळावं अशा स्वरूपाचा दावा जेव्हा आपण दाखल करतो तेव्हा त्या दस्ताला रद्द ठरवून मागण्याची जी मुदत आहे ती 3 वर्षाची मुदत आहे. आणि जेव्हा अशा प्रकारे जो व्यक्ती दस्तामध्ये स्वतःच साक्षीदार आहे आणि तोच व्यक्ती म्हणतोय की तो दस्त बेकायदेशीरपणे झालेला आहे, फसवून झालेला आहे, मला हिस्साच मिळालेला नाहीये, वडिलांची जी आहे ती जी मानसिक परिस्थिती होती, शारीरिक परिस्थिती होती ती चांगली नव्हती, म्हणजे त्या दस्ताबद्दल संशय निर्माण करत असेल तर ते गोष्ट कायद्याने चालू शकत नाही. You are having knowledge in respect of that registered document, you are one of the party as a witness in that document. तुम्ही स्वतःच त्याच्यामध्ये सही करता आणि तुम्ही परत म्हणता की तो फ्रॉड झाला, तर अशा प्रकारच्या केसेस ज्या आहेत ते कायद्याने चालत नाहीत. आणि रजिस्टर्ड दस्त जो आहे तो रद्द ठरवून मागण्याची मुदत ही 3 वर्ष असते. 3 वर्षानंतर दावा हा टाइम बार्ड होतो. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल. ही माहिती जर आपल्याला आवडलेली असेल आणि अद्याप आपण जर का कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील.
आपण जर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, कोर्ट कचेरी यूट्यूब चॅनलला, तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण जर आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर जसं की फेसबुक आणि इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण जर फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा. आणि यूट्यूब चॅनलवर जर आपल्याला या व्हिडिओच्या खाली हाईप नावाचं एक कलरचं बटन दिसलं तर त्यालाही क्लिक करायला विसरू नका. त्यासाठी कोणतेही पैसे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो. धन्यवाद.